जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या विदर्भ स्टडी या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC कोल्हापूर भरती संभाव्य प्रश्नपत्रिका 2 बघत आहोत. खूप महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी काढलेले आहे आणि नागपूर GMC भरतीला जे प्रश्न विचारण्यात आले होते ते सुद्धा प्रश्न या ठिकाणी समाविष्ट केलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, पहिला प्रश्न, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? ओके, तर संसदेचे दोन सभागृह आहे, लोकसभा आणि राज्यसभा. ठीक आहे, लोकसभा हे संसदेचं कनिष्ठ सभागृह असते, तर राज्यसभा संसदेचे वरिष्ठ सभागृह असते. लोकसभा हे कधीही विसर्जित करता येते, परंतु राज्यसभा हे जे सभागृह आहे ते कधीही विसर्जित करता येत नाही, ते स्थायी सभागृह असते. आणि राज्यसभेमध्ये जे सदस्य असतात त्यांची वयाची मर्यादा किती असते? तर त्यांना सदस्य होण्यासाठी वयाची 30 वर्ष आवश्यक असते, तर लोकसभेमध्ये वयाची 25 वर्षे आवश्यक असते. त्याच्यानंतर राज्यसभेचा कार्यकाल हा 6 वर्षाचा असतो, तर लोकसभेचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो. ठीक आहे, राज्यसभेमध्ये राष्ट्रपती 12 सदस्याची निवड करतात. ठीक आहे, तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. म्हणून आपलं उत्तर काय झालं? ऑप्शन नंबर ब. तर भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? जगदीपजी धनखड. त्यानंतर दुसरा प्रश्न, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? आता सांगितलं तर 6 वर्षाचा असतो, ऑप्शन नंबर क. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना शपथ कोण देतात? बघा, जे सर्वोच्च न्यायालय आहे सुप्रीम कोर्ट, ते कुठे आहे भारतामध्ये? ते दिल्ली या ठिकाणी आहे. आणि 26 जानेवारी 1950मध्ये त्याची स्थापना करण्यात आली सर्वोच्च न्यायालयाची. ठीक आहे, दिल्ली या ठिकाणी आहे. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जे मुख्य न्यायाधीश असते त्यांना शपथ कोण देतात? तर ते भारताचे राष्ट्रपती त्यांना शपथ देतात. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, त्यानंतर पुढील प्रश्न आहे, सूर्याची किरणे पृथ्वीवर पोहोचण्यास किती कालावधी लागतो? तर किती कालावधी लागतो? टोटल 8 मिनिटे सूर्याची किरणे पृथ्वीवर पोहोचण्यासाठी लागतात. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, शहामृगाची आयुमर्यादा किती असते? तर ती असते ऑप्शन नंबर अ, 16 ते 18 वर्षापर्यंत. हे सगळे क्वेश्चन मागील प्रश्नपत्रिकेमधले आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, गटात न बसणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर ऑप्शन आहे अ पेरू, ब मुळा, क गाजर आणि ड बीट. आता बघा, जे ऑप्शनमध्ये बसत नाही ते काय आहे? तर ऑप्शन नंबर ब मुळा, गाजर आणि बीट हे जमिनीच्या खाली असतात. ठीक आहे, जमिनीच्या खाली हे लागतात आणि जे पेरू आहे ते एक फळ आहे आणि ते झाडाच्या वरती लागते. म्हणून आपलं उत्तर काय झालं? ऑप्शन नंबर अ पेरू. त्यानंतरचा प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन नंबर अ राजा राम मोहन राय यांनी. ठीक आहे, 1828मध्ये कोलकात्याला यांनी हे स्थापना केली. त्याच्यानंतर बघा, दादोबा पांडुरंग यांनी प्रार्थना सभाची स्थापना केली. प्रार्थना सभेची स्थापना केली कधी केली? तर 1867मध्ये मुंबईला. नंतर स्वामी विवेकानंदन यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली 1897मध्ये. नंतर आहे महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. कधी केली? तर 1873मध्ये पुण्याला. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा यांनी मुंबई देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली. कोणी भरवली? ऑप्शन नंबर ब महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सगळ्यांनाच माहिती आहे, त्याची स्थापना 1885मध्ये झाली सर ए यो हुम यांच्या पुढाकाराने. आणि पहिलं अधिवेशन पुण्यामध्ये भरणार होतं, परंतु पुण्यामध्ये प्लेग ही बिमारी चालू होती, तर ते मुंबईला शिफ्ट करण्यात आलं आणि पहिलं अधिवेशन मुंबईला भरलं गोकुलदास तेजपाल संस्कृत विद्यालयामध्ये. त्याचे अध्यक्ष होते ऑप्शन नंबर क होमेशचंद्र बॅनर्जी. पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होमेशचंद्र बॅनर्जी. दुसरं अधिवेशन भरलं कोलकात्याला, त्याचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. ठीक आहे, नंतर 1929मध्ये जे अधिवेशन भरलं होतं लाहोरमध्ये, त्याचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते. महात्मा गांधी एकही वेळा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष नव्हते. नंतर ॲनी बेझंट 1917मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होते, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढील प्रश्न, चोराचोरी येथील घटनेमुळे महात्मा गांधी यांनी व्यथित होऊन रिकामी जागा मागे घेतली. बघा, चोराचोरी ही घटना झाली होती उत्तर प्रदेशमध्ये, गोरखपूर, आताचं उत्तर प्रदेश. इंग्रजाच्या काळामध्ये चोराचोरी घटना म्हणजे काय काय झालं होतं, तर जे महात्मा गांधीजींनी असहकार आंदोलन चालू केलं होतं, असहकार आंदोलन 1920मध्ये, तर त्या आंदोलनामध्ये काही लोकांनी भाग घेतला होता, पार्टिसिपेट केलं होतं. त्या लोकांवर पोलिसांनी गोळीबार केला. तर ज्या लोकांवर गोळीबार केला त्या लोकांनी व्यथित होऊन पोलीस स्टेशन जाळले, पोलिसांना मारहाण केली, पोलीस स्टेशन जाळले. तर त्याच्यामध्ये किती 22 पोलिसांचा मृत्यू झाला. तर या घटनेमुळे महात्मा गांधी यांनी असहकार आंदोलन काय घेतलं, मागे घेतलं. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, 26 जानेवारी 2025च्या प्रजासत्ताक दिनी कोणाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलविण्यात आलं? करंट अफेअरचा प्रश्न आहे, चालू घडामोडी महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून वेगवेगळ्या देशातील राष्ट्रपतींना आमंत्रित केले जाते. आणि 2025मध्ये आत्ताच जो प्रजासत्ताक दिन झाला त्या प्रजासत्ताक दिनी कोणाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आले होते? तर ऑप्शन नंबर अ प्रबांतो सुबियांतो, प्रबोओ सुबियांतो यांना. हे इंडोनेशियाचे राष्ट्रपती आहे, इंडोनेशिया. आणि इंडोनेशियाची राजधानी काय आहे? तर जकार्ता. ठीक आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला आहे? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 तर कोणाला देण्यात आला? ऑप्शन नंबर अ डॉक्टर प्रदीप महाजन यांना 2024मध्ये हा पुरस्कार देण्यात आला. महाराष्ट्रातील सर्वोच्च पुरस्कार म्हणून याला ओळखले जाते. सर्वात मोठा पुरस्कार म्हणून महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात येतो आणि हा पुरस्कार वेगवेगळ्या कार्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. विज्ञान, फिल्म इंडस्ट्री, आर्थिक अर्थशास्त्र वगैरे, तर वेगवेगळ्या विषयामध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. 2024मध्ये डॉक्टर प्रदीप महाजन यांना देण्यात आला. त्याच्यानंतर अशोक सराफ यांना 2023मध्ये देण्यात आला. नंतर अप्पासाहेब धर्माधिकारी यांना 2022मध्ये देण्यात आला. आणि आता बघा पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, तर महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात कधी झाली होती? तर 1995मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात झाली आणि तेव्हा पहिला पुरस्कार यांना देण्यात आला, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना. ठीक आहे, 1995मध्ये त्या पुरस्काराची सुरुवात झाली.
पुढील प्रश्न आहे, भारतात बुलेट ट्रेनची सुरुवात कधी झाली? कधी झाली नाही, अजून बुलेट ट्रेन भारतामध्ये चालू व्हायची आहे. त्याचा प्रोजेक्ट 2017लाच चालू झाला होता, परंतु कोविड-19मुळे, जे कोरोनामुळे त्याला स्थगिती करण्यात आली होती. आणि आता भारतामध्ये जे बुलेट ट्रेन आहे ते 2026 ते 28पर्यंत मुंबई ते अहमदाबाद धावण्याची शक्यता आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कोल्हापूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना कधी झाली? GMC कोल्हापूरची स्थापना कधी झाली? महत्त्वाचं आहे, माहिती पाहिजे तुम्हाला. तर ऑप्शन नंबर ब 2000मध्ये त्याची स्थापना झाली. ठीक आहे. नंतर आहे, कोल्हापूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे जे ब्रीदवाक्य आहे, मोटो काय आहे? तर चला सर्व निरोगी राहूया, let's all be healthy, हे त्याचं ब्रीदवाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न, आशिया खंडातील सर्वात मोठे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोणते? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणता आहे? GMC Nagpur, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर हे आशिया खंडातील सर्वात मोठं रुग्णालय आहे आणि त्याची स्थापना 1947मध्ये झाली होती. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि प्रेमिला राजे रुग्णालय कोल्हापूर खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाची संलग्न आहे, ॲफिलेटेड आहे? तर कोणत्या विद्यापीठाची संलग्न आहे? तर ऑप्शन नंबर अ नाशिक आरोग्य विद्यापीठाची ते संलग्न आहे, विद्यापीठाची संलग्न आहे, सॉरी. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जुनी पर्वतरांग कोणती? तर भारतामध्ये सर्वात जुनी पर्वतरांग म्हणून कोणत्या पर्वतरांगेला ओळखले जाते? तर अरवली पर्वत, ऑप्शन नंबर क. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या कायद्याला काळा कायदा, ब्लॅक ॲक्ट म्हणून ओळखले जाते? बघा, आता काळा कायदा म्हणजे काय? तर 1919मध्ये जे जालियनवाला बाग हत्याकांड घडलं होतं, तर जालियनवाला बाग हत्याकांड हे रोलट कायद्याला निषेध करण्यासाठीच घडलं होतं. रोलट कायद्याला निषेध करण्यासाठी जालियनवाला बाग हत्याकांड घडलं होतं 1919मध्ये. तर रोलट कायदा म्हणजे काय? तर त्याला काळा कायदा म्हणून का ओळखलं जाते? तर तेव्हा रोलट कायद्यामुळे कोणत्याही व्यक्तीला विनामूल्य, म्हणजे कोणतीही त्याने शिक्षा न करता, कोणताही गुन्हा न करता, सॉरी, कोणताही गुन्हा न करता त्याला तुरुंगामध्ये डांबल्या जात होते, बंद करण्यात येत होते. तर त्या घटनेला निषेध करण्यासाठी जालियनवाला बाग हत्याकांड घडला आणि याच कायद्याला काळा कायदा, ब्लॅक ॲक्ट म्हणून ओळखले जाते, रोलट कायदा 1919.
नंतर बघा 20वा प्रश्न, भारतीय लढ्यातील कोणत्या युगास मवाळ युग म्हणतात? ठीक आहे, मवाळवादी युग आणि जहालमतवादी युग असे दोन युग आहेत इतिहासामध्ये. तर जे मवाळवादी युग आहे ते 1800, ठीक आहे, बघा 1885 ते 1905, ठीक आहे, 1885 ते 1905, नंतर 1905 ते 1920 पर्यंत हे जहालमतवादी नेते आणि हे मवाळमतवादी नेते. त्यांचा युग काय आहे? 1885 ते 1905. आता बघा, जे मवाळवादी नेते होते ते कोणकोणते होते? तर ते चांगले नेते होते. दादाभाई नौरोजी आहे, फिरोजशाह मेहता, न्यायमूर्ती तेलंग अशासारखे नेते त्यामध्ये होते. आणि जहालमतवादी नेते याच्यामध्ये कोणते नेते होते? तर लाल, बाल, पाल. लाल म्हणजे काय? लाला लजपत राय, बाल गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल असे नेते कशामध्ये होते? जहालवादी नेत्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय राज्यव्यवस्थेबाबत योग्य विधान ओळखा. हा सुद्धा प्रश्न आलेला आहे. तर भारतीय राज्यव्यवस्थेबाबत योग्य विधान काय आहे? पहिलं बघा, भारतात अध्यक्ष शासन पद्धती आहे, चुकीचं आहे. नंतर भारतात जबाबदार शासन पद्धती आहे, हे बरोबर आपलं ऑप्शन नंबर ब. भारतामध्ये कोणती शासन पद्धती आहे? तर जबाबदार. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारताचे संविधान पूर्णतः लिखित आहे आणि जगातील सर्वात मोठे संविधान आहे. तर कोणत्या देशाचे संविधान लिखित नाही? ऑप्शन नंबर ड, इंग्लंड, पूर्णतः लिखित नाही. तिथे काही हुकुमशाही पण चालतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, आत्ताच झालेल्या महिला अंडर 19 क्रिकेट विश्वकप कोणत्या देशाने जिंकला? आताच झाला होता अंडर 19 महिला क्रिकेट विश्वकप मलेशियामध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्या इंडिया विश्वविजेता बनला आहे. तर कोणाला हरवून? साऊथ आफ्रिकेला हरवून. साऊथ आफ्रिका आणि इंडिया फायनल होती आणि भारताने तो वर्ल्ड कप जिंकला आहे. आणि शेवटचा प्रश्न बघा, विश्व शतरंज स्पर्धेतील विश्वविजेता डी गुकेश भारतातील कोणत्या राज्यातील आहे? बघा, आताच याला अवॉर्ड भेटला 26 जानेवारीला राष्ट्रपतीकडून. ठीक आहे, तर कोणत्या राज्यातील तो रहिवासी आहे? चेन्नईमधला आहे, तामिळनाडू, ऑप्शन नंबर क. सिंगापूरमध्ये जी स्पर्धा चालू होती शतरंज स्पर्धा, त्याच्यामध्ये तो विश्वविजेता बनला होता. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे 25 प्रश्न महत्त्वाचे प्रश्न आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रश्नासोबत.